नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम महाराष्ट्रभरात पाहिला जातो. या कार्यक्रमाला घरोघरी पोहोचवण्यामागे कलाकारांसोबतच दिग्दर्शक sachin goswami यांचंही मोठं योगदान आहे. sachin goswami हे एक चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते आहेत. त्यांना लहान वयातच नाटकांची आवड निर्माण झाली आणि ते अभिनय क्षेत्राकडे वळले. त्यांनी आजवर कॉमेडीची बुलेट ट्रेन, महाराष्ट्राची हास्यजत्रा आणि एक डाव भूताचा या TV शोचे दिग्दर्शन केले आहेत. आतापर्यंत त्यांनी 10 मराठी थिएटर, 27 TV show आणि एक वेबसिरीज तसेच 3 मराठी सिनेमांचे दिग्दर्शन केले. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्याच्या पत्नीविषयी जाणून घेऊयात. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेते, दिग्दर्शक तसेच निर्माते sachin goswami यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे नाव सविता गोस्वामी आहे. सचिन आणि सविता यांच्या लग्नाला 28 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यांच्या पत्नी सविता या क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट आहेत. याशिवाय त्या मुंबईतील टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये सायको ऑन्कोलॉजिस्ट म्हणून नियुक्त आहेत. या जोडीला 2 मुले देखील आहेत. तर तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.